देशाचे कृषी मंत्री नरेंद्रसिंह तोमर यांनी दिल्लीत सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना पाठवलेल्या पत्राची नैताळे परिसरातील उपक्रमशील शेतकरी संजय साठे यांनी चुलीत टाकून होळी केली आहे. कृषी मंत्री तोमर यांनी मेसेज करून पंतप्रधान मोदी यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी जे कृषी कायदे केले ते कसे फायद्याचे आहेत ते पटवून देण्यासाठी मेसेजमध्ये लिंक केलेली असून त्या 4 पानांची प्रिंट काढून साठे दाम्पत्यानं पारंपरिक चुलीत ही पानं जाळून कृषी कायद्याचा निषेध नोंदवलाय. या सरकारनं कांदा निर्यात बंदी केली. दिल्लीत 26 दिवसांपासून सुरू असलेल्या शेतकरी आंदोलकांवर पाण्याचे फवारे, अश्रुधूर मारला. त्यामुळे शेतकरी विरोधी सरकारचा निषेध म्हणून तोमर यांनी पाठवलेल्या मेसेजची कागद जाळल्याचे प्रतिक्रिया यावेळी त्यांनी दिली. यापूर्वी साठे यांनी कांद्याचे भाव उतरल्यावर लिलावातून आलेले पैसे पंतप्रधान मोदी यांना पोस्टानं मनी ऑर्डर करीत अनोखं आंदोलन केलं होतं.
मित्रांनो, आज मला केंद्रीय कृषी मंत्री तोमर साहेबांचा मोबाईलवर मेसेज आला की जे कृषी कायदे तयार केले ते कृषी कायदे कसे फायद्याचे याविषयी मी तुम्हाला पत्र पाठवत आहे. ते पत्र तुम्ही वाचावे, आज संदेश आहे. आणि ते पत्र मी आज वाचण्यासाठी मोबाईलवरून डाउनलोड करून त्याच्या प्रती काढलेलं आहे. तर त्या मी जेव्हा वाचलं तेव्हा त्यात तोमर साहेबांनी म्हटलं आहे की मी शेतकरी, हाडाचा शेतकरी, मी रात्री शेतात पाणी दिलेलं आहे, जेव्हा पाणी फुटतं तेव्हा कशी धावपळ होती मला माहिती आहे. तरी पण मला शंका येते की तोमर साहेब खास जर हाडा शेतकरी असते तर जे दिल्लीला आंदोलन चालू आहे त्या आंदोलकांवर त्यांनी सकाळी सकाळी थंडीत पाण्याचे फवारे मारण्याचे आदेश दिले नसते, अश्रुधुळाचे नळकांड्या फोडतात ते पोलीस, त्यांना आदेश दिले नसते. आणि आज 26वा दिवस आहे त्या आंदोलनाचा आणि 34 शेतकरी शहीद झालेले आहे. तर एवढे शेतकरी शहीद झाले न होऊन दिले नसते आणि आंदोलकांना तुम्ही भेटायला गेले असते, परंतु तुम्ही शेतकऱ्यांच्या कैवारी नसल्याने असं उद्योग करताय. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही म्हणता का आम्ही शेतीसाठी नवीन कायदे केले, शेतकऱ्यांना आम्ही सवलत देतोय, शेतकऱ्यांचे आम्ही भावानी खरेदी करतोय. पण साहेब, तुम्ही कांदा निर्यातीबाबत असे काही धोरणं राबवले की त्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि तुम्ही आता 31 जानेवारीपर्यंत पुन्हा आयात करण्यासाठी ज्या सवलती त्या लागू केल्या आहे, म्हणजे याचा अर्थ तुम्ही 31 जानेवारीपर्यंत कांदा निर्यात खुली करणार नाही आहे असं गृहीत धरलं आहे आम्ही. आणि ते जर नाही केलं तर शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान व्हायले. आणि शेतकरी जे दिल्लीला आंदोलन करताय त्यांच्या पाठिंबा देण्यासाठी आणि कांदा निर्यात बंदी खुली केली नाही आणि त्याबद्दल जे आयातीचं धोरण आहे ते पुढं चालू ठेवलं, याचा निषेध म्हणून मला जे तुम्ही हे पत्र पाठवलं आहे या पत्राची मी आज होळी करतोय, चुलीमध्ये याची होळी करतोय. पारंपरिक जी आमची शेतकऱ्याची चूल आहे या चुलीमध्ये सपत्नीक आम्ही ते होळी करतोय आज.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्ये, लासलगाव.